वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या दाव्यानं खळबळ. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. सलमान खान पुन्हा एकदा रडारवर. घरात घुसून जीवे मारण्याची धमकी. वरळी पोलिसात गुन्हा दाखल. पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला अटक. बेल्जियममध्ये ठोकल्या बेड्या. चोक्सीला भारतात आणण्याच्या प्रयत्नांना वेग. डीजेचा दणदणाट, तरुणाच्या जीवावर बेतल्याचा संशय. नाशिकच्या फुलेनगर भागात तरुणाचा मृत्यू. शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा. ठाकरे गटाला सत्तेत यायचंय, पण कुणी सोबत घेत नसल्यानं तिळपापड. चंद्रकांत पाटलांचा हल्लाबोल. महायुतीतली खळखळ जिवंतपणाचं लक्षण असल्याचीही सारवासारव. जातीच्या जोखडातून हजारो कुळांचं उत्थान करणाऱ्या महामानवाला अभिवादन. देशभरात आंबेडकर जयंतीचा उत्साह. चैत्यभूमीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून भीमरायाला मानवंदना.